आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर ग्रामीण भाग म्हटलं की शिक्षणाचा अभाव आणि ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या दळणवळणाच्या असुविधा यामुळे कुठंतरी पालक आपल्या मुलांना शिक्षणाकडे न वळता खूपच कमी वयात अगदी 10वी 12वी नंतर मुलींच्या लग्नाचा विचार करतात. परंतु यालाच अपवाद ठरलेले आहे मोहोळ तालुक्यातील औंढी येथील कन्या विद्या सुभाष सोलंकर. खरं तर मोहोळ तालुक्यातील औंढी या गावातील ही विद्या पहिलीच महिला वकीलपदी विराजमान झालेल्या आहेत. आपण तिच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहात. आज तुला वकील पदाची सनद प्राप्त झाली आहे, पहिली प्रतिक्रिया काय असणार तुझी?
पहिल्यांदा तर मला भारीच वाटतंय. मी एवढं मोठं लॉचं डिग्री मी प्राप्त केली माझ्यासाठी, तर मला भारी वाटतंय मला. असं काहीच नाही.
खरं तर घरची परिस्थिती खूपच हालाकीची आणि ग्रामीण भाग असेल, ग्रामीण भागामध्ये शक्यतो मुलींना 10वी 12वी नंतर शिक्षण दिलं जात नाही. याकडे कसं बघते तू?
काय नाही, करायचं झालं तर माणसाला करतोच माणूस, तसं काही नाही. दुसऱ्यांनी सांगावंच काही नाही, स्वतः करायचं असेल तर करतोच माणूस.
तुझं थोडंसं अगोदरचं म्हणजे प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि त्यानंतरचं शिक्षण कुठं झालं ते थोडक्यात सांग.
प्राथमिक शिक्षण तसं तर माझं गावातच झालं, औंढीतच झालं जिल्हा परिषदला. आणि नंतर मी 8वी ते 10वी सरस्वती विद्यालय टाकळी सिकंदरला 10वीपर्यंत माझं पूर्ण झालं. नंतर 11वी 12वी मी अंकोली भैरवनाथ विद्यालयामध्ये केली. आणि नंतर मी लॉची CET देऊन, लॉ थ्रू CET देऊन मी माझं सिलेक्शन झालं राजर्षी शाहू लॉ कॉलेज बार्शी, शिवाजी शिवाजी विद्यापीठ, शिवाजी महानगरपालिका बार्शी येथे शिवाजी कॉलेजमध्ये जगदाळे मामा संस्था आहे, त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. आणि त्यात CET through मला ॲडमिशन मिळालं लॉचं.
खरं तर हे शिक्षण पदवीपर्यंत शिक्षण घेत असताना काय अडीअडचणी काय आल्या नेमक्या?
अडीअडचणी म्हणजे काय नाही, दुसरं असंच की घरचं थोडं असं परिस्थिती अशी नव्हती की असं कोण हे करायला गायडन्स कोणाचं मिळेल असं काही नव्हतं घरचं. त्यामुळे स्वतःच काय असेल ते करायचं. आणि जास्त करून माझ्या मिस्टरांचा हातभार मोठा होता ह्यामध्ये, त्यामुळे मला वाटतं माझं झालं नाही तर झालंच नसतं.
खरं तर आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये मुलींना शिक्षण दिलं जात नाही, परंतु अगदी विवाहित असताना देखील तिचं शिक्षण त्यांच्या मिस्टरांनी पूर्ण केलं आहे. खरं तर त्यांचं देखील यामध्ये खूप मोठं कौतुक आहे. ज्यावेळेस तुला ही वकील पदाची सनद प्राप्त झाली त्यावेळेस आई, वडील आणि मिस्टर यांची पहिली प्रतिक्रिया काय होती नेमकी?
नाही, सगळ्यांना खूपच भारी वाटलं. तसं काही नाही, असं काही सगळ्यांना खात्रीच होती की मी होणारच आहे, मिळणारच आहे, माझं क्लिअरच होणार आहे. त्यामुळे असं काही सगळ्यांना कोणाला काय नव्हतं वाटत नाही, त्यांना सगळ्यांना ऑलरेडी माहीतच होतं की होणारच आहे हिने क्लिअर असं, त्यामुळे इतकं काही असं नाही.
वकीलच का व्हावं वाटलं नेमकं?
नाही, मला स्वतःला वाटलं की असं इच्छा होती माझी की असं कोणी नाही झालं तर मी करावं,
खरं तर मुली वेगवेगळ्या कोर्सेस करतात, त्यानंतर इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा अगदी MBBS करतात, BMS करतात, परंतु
माझी इच्छा होती स्वतःची पर्सनली, मला वाटत होतं मी ही करू शकते, तर त्यासाठी मी घेतलं.
तर ही होती विद्या. ही मोहोळ तालुक्यातील औंढी या गावची कन्या असून येथील उद्योजक सुभाषदादा सोलंकर यांची त्या कन्या आहेत आणि खरं तर त्यांच्या आईचं आणि वडिलांचं देखील यामध्ये खूप खूप अभिनंदन करावं लागेल, खूप मोठं कौतुक करावं लागेल. खरं तर आपण पाहिलं विद्यानं आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि विद्याचे वडील उद्योजक सुभाषदादा सोलंकर आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आपण अतिशय खडतर अशा परिस्थितीमध्ये मुलींचं शिक्षण केलेलं आहे?
मुलीची त्यांची जिद्द होती, त्याच्या हिशोबाने केलं. आम्ही त्यांना म्हणजे आम्हालाच शिक्षण काय नसल्यामुळं आम्ही त्यांना काय करते, कसा अभ्यास करते आम्ही विचारलं नाही त्यांना, म्हणजे आम्हालाच कळत नव्हतं ना.
खरं तर आपण पाहिलं की आईचं वडिलांचं कोणतंही शिक्षण नसताना देखील आपल्या मुलीची केवळ जिद्द होती, त्या जिद्दीच्या जीवावरच त्यांनी आपल्या मुलीचं शिक्षण पूर्ण केलं. दादा, काय सांगाल, ज्यावेळेस मुलीनं वकील पदाची सनद तिला प्राप्त झाली, आपली पहिली प्रतिक्रिया काय होती त्यावेळेस?
त्यावेळेस कौतुक वाटलं की आपल्यासारख्या एका अडाण्या माणसाची मुलगी एवढ्या लोक पुढं जाणं म्हणजे हां, वकील होते म्हणजे कौतुक वाटलं.
वकील होते.
म्हणजे आपण एक नाही का अडाणा माणूस, म्हणजे अडाणा म्हणजे शिक्षण नाही काय नाही, म्हणजे अशा घरात अशी लेकरं जन्म देत म्हणजे त्यांची एक जिद्द म्हणायची.
खूपच मोठं कौतुक म्हणावं लागेल वडिलांचं, कारण आज मुलगी वकील झालेली आहे आणि त्यांच्या विद्याच्या वडिलांचा आनंद अगदी गगनात मावेनासा झालेला. विद्याची आणि विद्याच्या वडिलांची आपण प्रतिक्रिया घेतली. आपल्यासोबत औंढी गावचे विद्यमान कर्तव्यदक्ष उपसरपंच प्रकाश नाना बचुटे हे देखील आहेत. नाना, काय सांगाल, आज औंढी गावची पहिली महिला वकील झालेली आहे?
आज या ठिकाणी सुभाषदादाची कन्या विद्या ही लग्न होऊन सुद्धा तिनं जिद्दीनं, चिकाटीनं किंवा आई वडील अशिक्षित असताना सुद्धा तिनं अगदी लग्न झाल्यावर सुद्धा चिकाटीनं अभ्यास करून त्या ठिकाणी बार्शी येथे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये शिक्षण घेऊन ती या ठिकाणी पहिली महिला औंढीची वकील झाली. त्याबद्दल आम्हाला अतिशय औंढी गावाला आनंद झाला. आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं त्या ठिकाणी तिला प्रथम शुभेच्छा देतो, कारण शिक्षण घेणं ही काही सोपी गोष्ट नाही. अगदी चांगल्या पद्धतीनं शिक्षण घ्यावं लागतं, तेव्हा कुठं तर पुढं जाऊन अशी पदवी काही डिग्री प्राप्त होत असते. तिनं जिद्दीनं चिकाटीनं चांगलं केलं, आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे.
खरं तर ना आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा अभाव असतो, अगदी दळणवळणाचा देखील अभाव असतो. ग्रामीण भागातील मुलींना तालुक्या ठिकाणी अगदी जिल्ह्या ठिकाणी शिक्षण घेता येत नाही. तरी या कन्येनं अगदी वकील पदापर्यंतची मजल मारलेली आहे. खरं तर एक आपल्या गावाला तिचा अभिमान वाटण्यासारखं आहे.
सार्थ अभिमान आहे गावाला. कारण कसं आहे, आपल्या गावाला मूळ दळणवळणाची व्यवस्था नाही. दळणवळणाची व्यवस्था नसताना सुद्धा इथं प्राथमिक शिक्षण तिनं मराठी शाळेत घेऊन पुढं हायस्कूल, परत कॉलेजमध्ये जाऊन तिकडं ते शिक्षण घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाही तेवढी. कारण तेवढ्या तिला सुविधा मिळणं, त्या ठिकाणी कुठं राहणं, जेवणाच्या सोयी किंवा अभ्यास, अशा अनेक अडचणी येतात. मुली म्हणल्यावर थोडं दृष्टिकोन अवघड असतो शिक्षणाचाही. पण तिनं जिद्दीच्या चिकाटीनं आईवडिलाचं आणि तिच्या मिस्टराचं नाव या ठिकाणी कमवलं आहे. आपल्या गावाला आणि सगळ्या त्याचा सार्थ अभिमान आहे.
तर हे होते औंढी गावचे विद्यमान कर्तव्यदक्ष उपसरपंच प्रकाश नाना बचोडे यांनी देखील विद्याचं खूप कौतुक केले आहे. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या परिवारातर्फे विद्याचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.